नमस्कार, मी प्राध्यापक अवंतिका रमेश लेकुरवाळे. आज नागपूर शहराच्या पोलीस कमिशनर यांना नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, कामगार आयुक्त तसेच आजच्या सुरेश भट सभागृहामध्ये कामगारांसाठी कार्यक्रम आयोजित करणारे भाजपाचे पदाधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आहे. आज जो काही प्रकार सुरेश भट सभागृहामध्ये घडलेला आहे तो खऱ्या अर्थाने माणुसकीला काळीमा फासणारा आहे. असंख्य कामगारांच्या गोरगरिबीचा, त्यांच्या लाचारीचा, मजबुरीचा फायदा घेत त्यांना किचन किट तसेच त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप मिळेल असे आमिष दाखवून मोठ्या संख्येने आज सुरेश भट सभागृह येथे बोलावण्यात आले. परंतु त्यांना बोलावल्यानंतर त्यांना पुरवठादाराने, ना कामगार आयुक्तांनी, ना भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी येणाऱ्या गर्दीचे, येणाऱ्या लाभार्थ्यांचे कोणत्याही प्रकारे नियोजन केले नाही आणि नियोजन न करता तिथे झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये मनुबाई राजपूत या बाईचा मृत्यू झाला. या मृत्यूला जर कोणी जबाबदार असेल तर ते नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे आहेत. कारण आज ती बाई अनाथ होती, तिचे पती मरण पावले होते, तिला मुलगा नव्हता आणि त्यामुळे तिच्या या मजबुरीचा फायदा कुठेतरी घेतलेला आहे आणि गोरगरीब लोक काहीतरी आपल्याला मिळेल या आशेपोटी तिथे जमा झाले होते. सहा मार्च रोजी ऑलरेडी मी कामगार आयुक्तांना वर्धमान नगर येथे अशाच प्रकारे कामगारांची गैरसोय होत असल्याचे आणि संपूर्ण जिल्ह्यातील कामगार हे किचन किटचं वाटप करण्यासाठी वर्धमान नगर येथे एकाच सेंटरवर बोलावण्यात आल्याचे तक्रार दाखल केली होती. मी स्वतः कामगार आयुक्तांशी बोलली आणि त्यांना गोरगरीब लोक लाईननी उन्हात तान्हात दिवस रात्र दोन दोन दिवसापासून उभे आहेत, रस्त्याच्या बाजूला महिला झोपलेल्या राहतात आणि अशा प्रकारे उद्या जर कोणाच्या जीवावर बितलं किंवा कोणाचा जीव गेला तर याची जबाबदारी ही कामगार आयुक्तांना आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना वर फिक्स करण्यात यावी, अशा प्रकारे लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. कामगार आयुक्तांकडे लेखी तक्रार देण्यात आली होती, परंतु तरी देखील सर्व प्रेस कॉन्फरन्स घेऊन सर्व प्रसार माध्यमांना प्रिंट मीडियावर याच्या बातम्या आल्या होत्या, परंतु कामगार आयुक्त हे भाजपाच्या आश्रयाखाली होते असं दिसून येतं. म्हणजे त्यांची जबाबदारी नसून ते भाजपाचे पदाधिकाऱ्यासारखे वागत होते आणि त्यांनी या सर्व तक्रारींचा किंवा प्रिंट मीडियावरील बातम्यांची दखल घेतली नाही. आणि पुन्हा आज सुरेश भट सभागृहामध्ये भव्य अशा प्रकारे कामगारांना एकत्रित केले आणि तिथे कुठल्याही प्रकारची सोय नव्हती, पोलिसांनी कुठल्याही प्रकारचा सपोर्ट दिला नाही. एकीकडे ज्यावेळी आम्ही ग्रामीणच्या एसपींशी बोलतो की आम्हाला आंदोलनासाठी, कामगाराच्या न्यायासाठी परवानगी पाहिजे, त्यावेळी आम्हाला धारा सदतीस एक नागपूर जिल्ह्यामध्ये लागली असल्याचं आणि त्यामुळे पाच माणसांच्या वर जमावबंदी लागू झाल्याचं आम्हाला सांगण्यात येते. आणि दुसरीकडे एवढ्या मोठ्या संख्येने आयोजित झालेले कार्यक्रम याच्यावर मात्र कुठल्याही प्रकारे कोणत्याही प्रशासनाचा वचक नाही. त्यामुळे अशा आज जे झालेलं आहे, बरं एवढंच नाही तर अशा प्रकारे चेंगराचेंगरी झाल्यानंतर तिथे एक महिला मृत झाल्यानंतर, दुसरे अनेक जण जखमी झाल्यानंतर, एक प्रेग्नंट महिला अर्धमेली झाल्यानंतर त्यांना दवाखान्यात ऍडमिट करण्यासाठी घेऊन गेले का? नाही. अनेकांना तसंच सोडून दिलं आणि प्रशासन रक्तसफाईमध्ये, तिथे पडलेल्या चपलांचे ढीग सफाई करण्यामध्ये आणि तिथे कुठलेही पुरावे भेटू नये त्याची सफाई करण्यासाठी पुरावे मिटविण्याच्या कामास लागलेले होते. आज मेडिकलमध्ये, ट्रॉमा सेंटरमध्ये दोन महिला ऍडमिट आहेत. त्या बिचाऱ्या महिला गरीब महिला आहेत, कामगार महिला आहेत. आमच्या मुलांना स्कॉलरशिप मिळेल आणि आम्हाला किचन किट मिळेल या आशेपोटी तिथे आलेल्या होत्या. शोभा मेश्राम आणि दुसरी जी महिला होती ती पूनम पूनम चेंगाई ही जी दुसरी महिला आहे, या दोघी महिला त्यांना तसंच सोडून दिलं. त्यांचा व्हिडिओ ऐकण्यासारखा आहे, त्यांची आपबीती ऐकण्यासारखी आहे. त्यांना बिचाऱ्यांना तसंच सोडून दिलं, त्यांची काळजी घेतली नाही आणि त्यांना दवाखान्यातही नेलं नाही. जसं तसं त्या शुद्धीवर आल्यानंतर त्यांच्यापैकी एकीने आपल्या नवऱ्याला फोन करून बोलावून घेतलं आणि मग तिच्या नवऱ्याने त्या दोघींनाही दवाखान्यात आणून ऍडमिट केलं. इतर दोघ जण स्वतः ऑटो करून तिथे आले आणि मेडिकलमध्ये ऍडमिट झाले. म्हणजे हे जे शासन आहे ते शासन आणि प्रशासन दोघंही निगरगट्ट आहेत. मानवांच्या मानव अधिकारांशी यांना काही घेणं देणं नाही. फक्त लोकसभेसाठी मतदान मिळावे या हेतुपोटी पोटी आमिष दाखविण्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी अशा प्रकारे लोकांना गोळा करणे आणि त्यांच्या जीवनाशी खेळणे असं दुर्दैवी लोकशाहीमध्ये जर घडत असेल तर हे संविधानाच्या विरोधात आहे, हे लोकतंत्राच्या विरोधात आहे. आज सर्व प्रशासन भाजपाला शरण गेल्यागत होत आहे आणि त्यामुळे आज माझी मागणी आहे या शहराच्या पोलीस कमिशनरला, माझी मागणी आहे सर्व मीडियांना, ई मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सर्वांनी हा प्रश्न जातीने उचलून धरला पाहिजे. का आतापर्यंत सुरेश भट सभागृहातले सीसी फुटेजेस आले नाही? का आतापर्यंत नेमकी घटना काय घडली याचा कुठल्याही प्रकारे चौकशी झाली नाही? का आज ही सांडसून दिसून येते? आणि त्यामुळे पालकमंत्र्यावर, कामगार आयुक्तांवर आणि भाजपाच्या आजच्या आयोजक म्हणून असलेल्या भाजप पदाधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी आज मागणी मी महिला बाल कल्याण सभापती नागपूर जिल्हा करत आहे. धन्यवाद.